नमस्कार, नव महाराष्ट्र नेटवर्कमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण सध्या पाहतोय भोसरी विधानसभेमधील जो काही प्रचार जो आहे तो रणधुमाळी सध्या आक्रमक झाली सध्या पाहायला मिळून येते. सध्या आपण पाहतोय या भोसरी विधानसभेमध्ये एकीकडे ज्यांची दहा वर्ष टर्म अशी या भोसरी विधानसभेमध्ये काढलेले सध्या आमदार mahesh landge यांच्या विरुद्ध सध्या आत्ता या भोसरी विधानसभेत लढतायत ते म्हणजे महाविकास आघाडीचे उमेदवार ajit gavhane. तसं पाहिलं गेलं तर सध्या हा प्रचार जो आहे तो अजित गव्हाणेंची उमेदवारी घोषित होण्या अगोदरच या भोसरी विधानसभेमध्ये जे आहेत ते सध्या यांनी प्रचारात आघाडी घेतलेली सध्या पाहायला मिळत होती. परंतु सध्या आता आपण पाहतोय की या वीस तारखेला सध्या या मतदान जो आहे तो या ठिकाणी या विधानसभेचं या ठिकाणी होणार असल्याचं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. माझ्याबरोबर या भोसरी विधानसभेतील ज्यांनी पंचेचाळीस वर्ष या उद शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये यांनी ज्यांनी घालवली या उद्धव बाळासाहेब ठाकरे ठाकरे गटामधील या भोसरी विधानसभेतील असे dilip sawant आहेत माझ्याबरोबर, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. खरं तर पाहिलं गेलं तर काय सांगाल तुम्ही, पंचेचाळीस वर्ष एकनिष्ठ म्हणून शिवसेनासोबत तुम्ही आहात, भोसरी विधानसभेचं सध्या आता इलेक्शन सुरू आहे, काय सांगाल एकंदरीत कशा प्रकारे सध्या आता तुमचं कामकाज आहे आणि तुम्ही कुणाच्या पाठीशी आहात?
जय महाराष्ट्र. मी गेली पंचेचाळीस वर्ष शिवसेना पक्षामध्ये एकनिष्ठ काम करत आहे. आम्हाला वरिष्ठ नेत्यांनी महाविकास आघाडीमध्ये आमचे आम्ही तिकीट रविभाऊ लांडगे म्हणजे आमचे जावाई यांना तिकीट मागितलं होतं, पण काही का कारणास्तव तिकीट कॅन्सल झाल्यामुळे आम्हाला मा पक्षश्रेष्ठींचा माननीय श्री पक्षप्रमुख उद्धव साहेब यांचा आम्हाला आदेश आला की तुम्ही मा माघार अपक्ष फॉर्म माघार घ्यावं. आम्ही त्या आदेशाचं पालन तंतोतंत पालन केलं. पण आज महाविकास आघाडीचे वरिष्ठ नेते शरदचंद्रजी पवार साहेब, आदरणीय उद्धवजी साहेब, संजय राऊत साहेब, नानासाहेब पटोले, राहुल गांधी यांना आम्हाला महाविकास आघाडीचं महाराष्ट्रामध्ये एक चांगलं स सरकार आणायचं आहे. कारण महाराष्ट्रामध्ये आज नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी जो भ्रष्टाचार चालवला आहे महाराष्ट्रामध्ये, त्यांनी महाराष्ट्र लुटून न्यायचं ठरवलं आहे. महाराष्ट्र महाराष्ट्रातल्या ज्या कंपन्या होत्या त्यांनी गुजरातमध्ये नेल्या. अनेक लोकांना आपल्या महाराष्ट्रामध्ये रोजगार मिळ तळेगाव येथे आपली बाहेरच्या देशातली फॅक्टरी आली होती, ते काम आपल्या कमीत कमी एक दोन लाख लोक बेरोजगार मुलांना मुलींना ते काम मिळालं असतं. पण अशा घाणेरड्या राजकारणामुळं आज भाजप सरकार केंद्रातला असो किंवा इथला असो, यांनी खूप भ्रष्टाचार केलेला आहे. महानगरपालिकेत सुद्धा खूप भ्रष्टाचार झालेला आहे. आम्ही अजित भाऊ, आम्हाला एक सुसंस्कृत उमेदवार महाविकास आघाडीच्या मार्फत मिळालेला आहे. त्यांच्या घराण्याला नाव लौकिक आहे, त्यांच्या वडिलांची पण पार्श्वभूमी आजपर्यंत त्यांच्या कामात एकही त्यांना कुठलंही गालबोट लागलेलं नाही. अशा व्यक्तिमत्व आमचे रविभाऊ लांडगे हेही त्यांच्याबरोबर पा पा पाठीशी आहेत. आम्ही संपूर्ण शिवसेना एका ताकदीनिशी की कसल्याही परिस्थितीत आम्हाला आमचे राष्ट्रवादीचे उमेदवार शरदचंद्र शरदचंद्रजी पवार गटाचे अजितभाऊ गव्हाणे यांना आम्ही निर्धार केला आहे की कसल्याही परिस्थितीत अजितभाऊ गव्हाणे यांना निवडून आणायचं आहे आणि आम्हाला भविष्यात उद्धव साहेब पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न आम्हाला साकार करायचं आहे. आमचं आजचा सर्वे आहे, कमीत कमी महाविकास आघाडीला दोनशे जागा मिळतील असा सर्वे आजचा आहे.
भोसरीतलं काय वातावरण?
भोसरीमध्ये एक नंबर वातावरण आहे. भोसरीमध्ये ना तुम्ही चऱ्होली जावा, डुडुळगाव जावा, चिखली जावा, तळवडे जावा, रुपीनगर जावा, मोशी जावा, वातावरण लोकांना आमच्या उमेदवाराला अजितभाऊ गव्हाणेला अनुकूल वातावरण आहे. आम्ही आता आघाडी घेतलेली आहे, त्यामुळं आम्हाला मी आज तुम्हाला सांगू इच्छितो कमीत कमी आम्ही आमदार भाजपचे आमदार महेशदादा लांडगे यांच्यावर आम्ही आघाडीमध्ये ऐंशी हजारच्या लीडला आम्ही अजितभाऊ गव्हाणे यांना निवडून आणणार, ऐंशी हजार मताधिक्याने.
खरं तर पाहिलं गेलं तर आपण पाहिलं की स्वर्गीय अंकुशराव लांडगे यांचं देखील या भोसरी विधानसभेमध्ये पाहिलं की आपण ज्या भोसरी विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टी ज्यांनी वाढवली, त्यांचे जे त्यांच्यासोबत ज्यांनी कामकाज पाहिलं असे बाळासाहेब गव्हाणे ते देखील सध्या आता भारतीय जनता पार्टीला सोडचिठ्ठी दिली त्यांनी त्यांनी दिलेली आहे. सध्या ते देखील आता बाहेर पडतायत, ajit gavhane यांची साथ देत आहेत. एकंदरीत कशा प्रकारे तुम्ही याकडे पाहता?
एकंदरीत असं कारण झालं माहिती आहे का, आमच्या इथं दहशत आणि दादागिरीला लोक कंटाळलेले आहेत. विकास कुठलाही दहा वर्षात झालेला नाही, म्हणून लोकांची प्रतिक्रिया आहे की आम्हाला कसल्याही परिस्थितीत महाविकास आघाडी सरकार निवडून आणायचं. ही जनतेची प्रतिक्रिया आहे, आमची नाही. जनतेच्या मनातून हा रोष आहे भाजपविषयी, त्यामुळं
सत्ताधारी म्हणतात विकास केला,
काही विकास केलेला नाही, विकास काही झालेला नाही, भकास झाले. pimpri chinchwad महानगरपालिकेत तुम्ही कुठेही जावा, प्रत्येक भागात जावा, तिथं तुम्ही रस्ते रोड बघा आणि खात्री करा की काय विकास झालाय.
शिवसेनेची ताकद त्यांच्या पाठीमागे उभी राहणार अजित भाऊंच्या.
श शंभर टक्के ताकद जोरदार आम्ही दिलेली आहे, कारण आम्हाला पक्षाचा आदेश महत्त्वाचा असतो. पक्षानं दिलेला आदेश आम्ही बरोबर. आम्हाला अजूनही सांगतो, बी जे पीची काही नगरसेवक आमचं काम करतायत, दुसरी गोष्ट, अंकुशभाऊ लांडगे आणि बाबासाहेब लांडगे यांनी भोसरीमध्ये जे भाजपचं रोपटं लावलं, खऱ्या अर्थात त्यांचा सन्मान नाही. उलट आमचे रविभाऊ लांडगे यांच्यावर अन्याय केल्यामुळं त्यांनी दोन वर्ष पक्षातून बाजूला राहिले आणि शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केला. तेव्हापासून त्या पक्षाला एवढी मोठी ताकद वाढली, असला मोठा नेता मिळाला. याच्या आधी पक्षाला ताकद नव्हती, पण त्यांच्या रूपानं आम्हाला शिवसेनेला एवढी मोठी ताकद मिळाली की आज आम्ही भविष्यात pimpri chinchwadमध्ये महानगरपालिकेला महाविकास आघाडीची सत्ता आणू.
नक्कीच. खरं तर पाहिलं गेलं तर ज्यांनी या भोसरी विधानसभेमध्ये महाविकास ज्या महायुती म्हणजेच या ठिकाणी जी भारतीय जनता पार्टी वाढवली, ज्यांचे पुतणे आहेत ते अंकुशराव स्वर्गीय अंकुशराव लांडगे यांचे जे पुतणे आहेत ते रवी लांडगे, ते सध्या त्या भारतीय जनता पार्टीत होते, परंतु तिथून ते नाराज होऊन सध्या आता बाहेर पडले आहेत. एकंदरीत या भोसरी विधानसभेमध्ये ज्यांनी भारतीय जनता पार्टी वाढवली त्यांनीच सध्या आता ते बाहेर पडतायत. काय एकंदरीत तुम्हाला वाटतं, म्हणजे ज्यांनी भारतीय जनता पार्टी वाढवली भोसरी विधानसभेमध्ये, ज्यांनी हे रोपटं लावलं ते सध्या आता त्याची बाग तयार झाली आहे, मग आता फळं कोण खाते?
फळं फळं असं कोणीच खात नाही. आम्हाला महत्त्वाचं असतं एक एक मत महत्त्वाचं असतं आणि सर्व कार्यकर्ते जोमानं कामाला लागलेले आहेत.
अच्छा, रवी भाऊंचा आदेश तुम्हाला अंतिम असणार.
रविभाऊचा आदेश म्हणण्यापेक्षा रविभाऊ स्वतः हिरिरीनं भाग घेतलेला आहे. प्रत्येक मतदार भागामध्ये, मग तळेवाडी असो, चिखली असो, जाधववाडी असो, त्यांच्या स्वतःच्या मिटिंग, धावडे वस्ती असो, त्यांचा बालिकेला धावडे वस्ती आहे, पण तिथं सुद्धा त्यांनी प्रामाणिकपणे पुढच्या उमेदवाराला कसं पाडायचं ह्या उद्देशानं सगळ्यांनी कामाला लागलेले आहेत.
नक्कीच. तुम्ही आता विजयाची वाटचाल अजित गव्हाणेंची कशा प्रकारे करून देणार आहात मग?
आम्ही विजयाची वाटचाल म्हणजे आम्ही सगळ्या मताधिक्याने जनतेनं दिलेला कौल आज आम्हाला मान्य आहे.
नक्कीच आपण पाहतोय सध्या या भोसरी विधानसभेमध्ये गेल्या कित्येक दिवसापासून आपण सध्या पाहतोय ज्यांनी भारतीय जनता पार्टी वाढवली स्वर्गीय अंकुशराव लांडगे यांच्यासोबत ज्यांनी कामकाज पाहिलं असे बाळासाहेब गव्हाणे हे देखील सध्या आता भारतीय जनता पार्टीमधून जे आहेत ते सध्या सोडचिठ्ठी देत आहेत, बाहेर पडतायत. आपण सध्या पाहतोय भारतीय जनता पार्टीचे जे माजी नगरसेवक असतील, जे पदाधिकारी असतील, या सत्ताधाऱ्यांच्या बालेकिल्ल्यामधून जे आहेत ते सध्या बाहेर पडतायत. या तुतारीच्या पक्षामध्ये जे आहेत ते इन्कमिंग सुरू आहे. माझ्याबरोबर हे dilip sawant आहेत, त्यांनी गेल्या पंचेचाळीस वर्षापासून या भोसरी विधानसभेमध्ये या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये या ठिकाणी एकनिष्ठ म्हणून काम करतायत. ते सध्या देखील आज महाविकास आघाडीच्या सोबत असलेले सध्या त्यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. त्यामुळे भोसरी विधानसभेमध्ये परिवर्तन होणार की नाही हे देखील सध्या आता पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे येत्या तेवीस तारखेला या भोसरी विधानसभेतील जो निकाल आहे कुणाच्या बाजूला लागणार हे देखील तितकंच पाहणं महत्त्वाचं असणार आहे. विकास चौधरी, nav maharashtra network, pimpri chinchwad, Bhosari.